श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा माझ्या या नवीन व्हिडिओमध्ये. तर उद्या गुरुवारी आलेली आहे माघी गणेश जयंती. जी गयन जयंती बघा माघ महिन्यातील, म्हणजे मराठी जो महिना आहे मराठी कॅलेंडरमधला, तर तो माघ महिना आणि या महिन्यामध्ये शुक्ल पक्षामध्ये जी चतुर्थी येते तर ती गणेश जयंती म्हणून साजरी केली जाते. तर ही चतुर्थी जी आहे तर ती बघा तिलकुंद चतुर्थी, वरद चतुर्थी, त्यासोबतच गणेश जयंती या नावाने सुद्धा ओळखली जाते. अशी धार्मिक मान्यता आहे की गणपती बाप्पांचे बघा तीन अवतार जे आहेत तर ते पृथ्वी तलावरती झालेले आहेत, होऊन गेलेले आहेत आणि म्हणून वर्षातून तीन वेळा ही गणेश जयंती साजरी केली जाते. म्हणजेच गणपती बाप्पांचा जन्मदिवस हा तीन वेळा वर्षातून साजरा केला जात असतो. पहिला म्हणजे वैशाख पौर्णिमेला पुष्टपदी विनायक चतुर्थी हा दिवस त्यांचा जन्मदिवस म्हणून साजरा केला जातो. दुसरा म्हणजे भाद्रपद शुक्ल चतुर्थी म्हणजेच गणेश चतुर्थीचा दिवस. तिसरा म्हणजे माघ माघ शुक्ल चतुर्थी म्हणजेच माघी गणेश जयंती. तर असे तीन जयंत्या ज्या आहेत तर त्या गणपती बाप्पांच्या साजऱ्या केल्या जात असतात. तर बघा या गणेश जयंतीच्या दिवशी आपल्याला एकवीस तांदळाचा अत्यंत प्रभावशाली उपाय आपल्या घराच्या कल्याणासाठी, घराच्या प्रगतीसाठी, मुलांचे सर्व दोष दूर करण्यासाठी, सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट करण्यासाठी, आपल्या घरात अखंड लक्ष्मी नांदावी, आपल्या घराची भरभराट व्हावी, प्रगती व्हावी यासाठी आपल्याला करायचं आहे. या दिवशी गणपती बाप्पांचा जन्म झाला होता म्हणून हा दिवस गणेश जयंती म्हणून आपण साजरा करत असतो. माघ शुद्ध चतुर्थी तिथी जी आहे तर ती तिलकुंद चतुर्थी म्हणून ओळखली जाते. आणि या बघा ज्या दिवशी गणेश लहरी पृथ्वीवरती प्रथम आल्या आणि तोच दिवस म्हणजे बघा गणपती बाप्पांचा जन्मदिवस म्हणून साजरा केला जातो. गणपती बाप्पांचा जन्म झाला अशी धार्मिक मान्यता आहे. माघ शुक्ल चतुर्थीचा आणि तेव्हापासूनच गणपती बाप्पांचा संबंध जो आहे तर तो जोडला जातो. या दिवशी गणेश तत्व हे पृथ्वी तलावरती हजारो पटींनी कार्यरत असतं अशी धार्मिक मान्यता असल्यामुळं या दिवशी गणपती बाप्पांच्या पूजेसोबत व्रत करून काही सेवा आणि उपायसुद्धा केले जातात. आणि आज आपण या व्हिडिओमध्ये एक अतिशय प्रभावशाली उपाय पाहणार आहोत, तो म्हणजे एकवीस तांदळाचा तर आपल्याला कोणती सेवा या दिवशी करणं जमलं नाही किंवा व्रत आपण केलं नाही तरी देखील प्रत्येकानं हा एकवीस तांदळाचा अतिशय प्रभावशाली उपाय या गणेश जयंतीच्या दिवशी दिवसभरामध्ये तुम्हाला जेव्हा पण वेळ भेटेल त्या वेळेमध्ये तुम्ही हा उपाय करायचा आहे. अगदी संध्याकाळच्या वेळीसुद्धा तुम्ही हा उपाय करू शकता. यामुळे बघा बाप्पांची विशेष कृपा आपल्याला प्राप्त होईल. आपली प्रत्येक इच्छा मनोकामना पूर्ण होईल. मुलांचे संकट, विघ्न, अडचणी दूर होतील. घराची भरभराट होईल. घरात अखंड लक्ष्मी नांदेल. तर हा उपाय आपण कसा करायचा, त्यासाठी आपल्याला एकवीस तांदूळ कसे अर्पण करायचे आहेत किंवा एकवीस तांदळाचा आपल्याला काय करायचं आहे याविषयीची संपूर्ण माहिती आपण पुढे जाणून घेणार आहोत. तर हा उपाय आपण गुरुवारी गणेश जयंती जयंतीच्या दिवशी करायचा आहे. या दिवशी प्रत्येक व्यक्ती व्रत करत असतो, उपवास करत असतो. अगदी लहान लहानांपासून मोठ्यांपर्यंत हे चतुर्थीचं व्रत जे आहे तर ते केलं जातं. गणपती बाप्पा हे प्रथम पूजनीय आहेत, विघ्नहर्ता आहेत आणि म्हणूनच त्यांची पूजा केली जाते. संपूर्ण दिवसभर व्रत करून संध्याकाळी चंद्रदेवांची पूजा करून हे व्रत किंवा उपवास सोडला जातो. पण या माघी गणेश जयंती जयंतीच्या दिवशी आपण तसं करायचं नाही, कारण की या दिवशी बघा चंद्रदेवांची पूजा ही वर्ज्य केली जाते. या दिवशी चंद्रदेवांची पूजा केली जात नाही. तर बघा इतर वेळी आपण चंद्रदेवांची पूजा करायची असते, पण या चतुर्थीच्या दिवशी चंद्रदेवांची पूजा ही करायची नाही. फक्त आपल्याला दिवसभर उपवास करून संध्याकाळच्या वेळी घरा देवघरामध्ये दिवावात करून आपल्याला हा जो उपवास आहे तर तो सोडायचा आहे. जर तुमच्या देवघरामध्ये गणपती बाप्पांची मूर्तीच नसेल तर या दिवशी तुम्ही कोणत्याही धातूची मूर्ती जी आहे तर ती खरेदी करून आणून आपल्या देवघरामध्ये त्याची विधिवत स्थापना करू शकतो. हा दिवस अतिशय शुभ असतो, कारण की या दिवशी त्यांचा जन्मदिवस म्हणून हा दिवस शुभ मानला जातो. आपण जर बघा हा एकवीस तांदळाचा प्रभावी उपाय या दिवशी केला तर आपली कठीणातील कठीण इच्छा पूर्ण होते. आपल्या मनामध्ये भरपूर इच्छा असतात, अगदी तुमच्यापासून माझ्यापर्यंत भरपूर इच्छा प्रत्येकाच्या असतात आणि त्या पूर्ण करण्यासाठी आपण भरपूर बघा कष्ट आणि मेहनत करत असतो. बघा आपण जर आपल्या कष्टाला मेहनतीला नशिबाची साथ मिळाली नाही, आपली कोणतीच इच्छा ही किंवा मनोकामना पूर्ण होत नाही. हा उपाय आपण का करायचा तर आपल्या कष्टाला मेहनतीला आपल्या नशिबाची भाग्याची साथ मिळावी, आपल्या कष्टाला दैवी साक्षात्काराची साथ मिळावी यासाठीच आपली कोणती पण इच्छा असेल तर ती पूर्ण करण्यासाठी आपण हे जे उपाय आहे तर ते करत असतो.
जर आपण खूप काबाड कष्ट करतोय, मेहनत करतोय, तरी देखील आपले आपल्या कष्टाला, मेहनतीला, आपल्या नशिबाची साथ जर मिळत नसेल तर आपली कोणतीच इच्छा, मनोकामना पूर्ण होत नाही. किंवा आपण भरपूर कष्ट करतोय, मेहनत करतोय, तरी देखील त्याचं फळच आपल्याला मिळत नाही, त्यामुळे आपली प्रगती होत नाही. तर बघा, तुमची कोणती पण इच्छा असू द्या, तुम नोकरीसाठी असेल, पतीच्या मुलांच्या प्रगतीसाठी असेल, घरासाठी असेल, घरातील व्यक्तींची प्रत्येक इच्छा पूर्ण व्हावी असं प्रत्येकाला वाटत असतं, तर ती पूर्ण करण्यासाठीच आपण हा उपाय करू शकतो. हा उपाय करण्यासाठी आपल्याला या चतुर्थीच्या दिवशी लवकर उठायचं आहे, स्वच्छ स्नान करायचं आहे. आता बघा, अंघोळीच्या पाण्यामध्ये थोडेसे तीळ आपल्याला टाकून अंघोळ करायची आहे, कारण की या दिवशी ही जी चतुर्थी आहे तर ती तिलकुंद चतुर्थी म्हणून ओळखली जाते आणि या दिवशी तिळाला एक विशेष असं महत्त्व दिलं जातं. म्हणून आपल्याला अंघोळीच्या पाण्यामध्ये थोडेसे तीळ टाकून स्वच्छ अंघोळ करायची आहे. त्यानंतर ना आपल्याला सूर्यदेवांना अर्घ द्यायचा आहे नेहमीप्रमाणे. त्यानंतर ना बघा, आपल्याला आपल्या देवघरामधील देवांची पूजा करायला घ्यायची आहे. त्यानंतर त्यासाठी बघा आपल्याला एका ताम्हणामध्ये गणपती बाप्पांची मूर्ती ठेवायची आहे आणि त्या बघा जे पंचामृत तयार करतो आपण तर त्या पंचामृतानं किंवा अगदी स्वच्छ पाण्यानं, गंगाजलानं अभिषेक घालायचा आहे. गंगाजल नसेल तर स्वच्छ पाण्यानं अभिषेक घातला तरीही चालेल. अभिषेक घालण्याच्या या पाण्यामध्ये बघा आपल्याला थोडीशी चिमूटभर तीळ टाकून त्यानं आपल्याला अभिषेक घालायचा आहे. नंतर मूर्ती स्वच्छ पुसून एका चौरंगावरती ठेवायची आहे. तर बघा, चौरंगावरती तुम्हाला एक स्वच्छ कापड अंथरायचं आहे. त्यावरती थोडेसे मुठभर तांदूळ ठेवून आपल्याला ही गणपती बाप्पांची मूर्ती जी आहे तर ती त्या तांदळावरती ठेवायची आहे. तांदळावरती थोडेसे हळदी कुंकू आपल्याला व्हायचं आहे आणि त्यानंतर गणपती बाप्पांची विधिवत पूजा करून घ्यायची आहे. त्यांना बघा त्यांच्या आवडीच्या वस्तू ज्या आहेत म्हणजे जास्वंदीचं लाल फूल, दुर्वा, गुळखोबऱ्याचा नैवेद्य, त्यासोबतच तिळगुळ जे आहे तर त्याचासुद्धा नैवेद्य आपण त्यांना अर्पण करायचा आहे. आणि नंतरनच हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. देवघरामध्ये दिवावात करूनच आपल्याला हा जो उपाय आहे तर तो करायला घ्यायचा आहे. तर त्यासाठी आपल्याला अखंड एकवीस तांदूळ जे आहेत तर ते घ्यायचे आहेत. ते तांदूळ एका वाटीमध्ये घेतल्यानंतर बघा आपल्याला हळदी कुंकू टाकून हे जे आहे तर ते लाल पिवळ्या अक्षदा याच्या तयार करून घ्यायच्या आहेत. यानंतर स्वतःला बसण्यासाठी आसन घ्यायचं आहे आणि देवघरासमोर आपल्याला बसायचं आहे. आसनावरती बसल्यानंतर ज्या एकवीस अखंड अक्षदा आहेत तर त्या आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायच्या आहेत.
कारण की बघा अखंड तांदूळ जे आहेत तरच ते आपल्याला घ्यायचे आहेत. कोणतीही सेवा असेल, पूजा असेल तर त्यामध्ये वापरल्या जाणाऱ्या ज्या वस्तू असतात तर त्या आपण नेहमी अखंड आणि स्वच्छ घ्यायच्या आहेत. त्यानंतर न बघा आपल्याला या एकवीस अखंड अक्षदा आपल्या हातामध्ये घेऊन ओम गण गणपते नमः या मंत्राचा एकवीस वेळा जप करायचा आहे. यानंतर तुम्हाला तीन वेळा गणपती अथर्वशेषमचं पठण करायचं आहे. गणपती स्तोत्राचं तीन वेळेस पठण करायचं आहे. आणि जर तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही अकरा एकवीस आवर्तनंसुद्धा याची करू शकता जर तुम्हाला वेळ असेल तर. आणि या हातामध्ये घेतलेल्या अक्षदा बघा ह्या ज्या आहेत तर त्याची घट्ट आपल्याला मुठ जी आहे तर ती घट्ट बंद करायची आहे आणि आपली इच्छा मनोकामना आपल्याला व्यक्त करायची आहे आणि ती पूर्ण करण्यासाठी आपल्याला गणपती बाप्पांकडे प्रार्थना करायची आहे. आणि त्यानंतर बघा एक एक अक्षदा करून आपल्या उजव्या हातानं गणपती बाप्पांना या अक्षदा एकवीस वेळा अर्पण करायच्या आहेत. अर्पण करत असताना ओम गण गणपते नमः या मंत्राचा तुम्हाला एकवीस वेळा जप करायचा आहे. आणि अशा पद्धतीनं हे जे एकवीस तांदूळ आहेत तर ते गणपती बाप्पांना अर्पण करायचे आहेत. कारण की तांदूळ हे खूप पवित्र मानले जातात. कोणत्याही पूजेमध्ये बघा तांदळाचा वापर जो आहे तर तो केला जात असतो आणि असे पवित्र तांदूळ आपल्याला अक्षदा करून गणपती बाप्पांना अर्पण करायचे आहेत. त्यासोबतच बघा जर तुमच्या घरामध्ये लक्ष्मी टिकत नसेल, आलेली लक्ष्मी तुमच्या घरामध्ये स्थिर राहत नसेल, तुमच्या घरामध्ये दारिद्र्य असेल तर ते दूर करण्यासाठी आपण बघा अजून एक उपाय करू शकतो. तर या दिवशी बघा गुरुवार आलेला आहे, माता लक्ष्मीचा वार आहे. माता लक्ष्मीला गुरुवार हा समर्पित असतो आणि हे दोन्ही योग एकत्र जुळून आल्यामुळं सर्वार्थसिद्धी योग या दिवशी तयार झालेला आहे. तर तुम्ही संध्याकाळच्या वेळी काय करायचं आहे, तुमच्या देवघरामध्ये दिवा अगरबत्ती लावून घ्यायची आहे, एकवीस अखंड तांदूळ घ्यायचे आहेत. त्यानंतर त्याच्यामध्ये तुम्हाला दोन अखंड लवंगा या ज्या आहेत तर त्या टाकायच्या आहेत आणि आपण देवघरासमोर बसायचं आहे. देवघरासमोर बसल्यानंतर महालक्ष्मी अष्टकमचं तुम्हाला तीन वेळेस पठण करायचं आहे, कनकधारा स्तोत्राचं पठण करायचं आहे एक वेळेस. आणि नंतरनं हे एकवीस अखंड तांदूळ आणि या ज्या दोन लवंग आहेत, अखंड लवंगा घ्यायच्या आहेत फुलासहित असणाऱ्या आणि त्या माता लक्ष्मीला अर्पण करायच्या आहेत. अर्पण केल्यानंतरनं बघा दुसऱ्या दिवशी आपल्याला काय करायचं आहे, या ज्या अखंड लवंगा आणि हे एकवीस तांदूळ आहेत तर त्याची एक पोटली करायची आहे तयार लाल कपड्यामध्ये बांधून आणि ही तुमच्या पैशांच्या तिजोरीमध्ये तुम्हाला ठेवायची आहे.
तर यामुळं तुमच्या घरामध्ये आलेली लक्ष्मी स्थिर राहील, तुमच्या घरामध्ये माता लक्ष्मी अखंड वास करेल आणि तुमच्या घरामधील दारिद्र्य संपेल. अशा पद्धतीनं हे जे दोन उपाय आहेत तर ते तुम्ही या माघी गणेश जयंतीच्या दिवशी आवर्जून करायचे आहेत, कारण की या दिवशी सर्वार्थसिद्धी योग जो आहे तर तो तयार झालेला आहे आणि अशा शुभ योगावरती, अतिशय महत्त्वाच्या योगा आपण जर काही उपाय केले, सेवा केल्या तर ते अतिशय शुभ फलदायी ठरत असतात. म्हणून प्रत्येकानं आवर्जून हा जो एक उपाय आहे तर तो नक्की करा, याचं फळ तुम्हाला नक्कीच भेटेल.